आज मस्त उन्हाळी वाळवणाची रेसिपी बघू आणि दुसरी त्याच्यापासून केलेली एक भाजी. तर एका व्हिडिओमध्ये दोन रेसिपी आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर उन्हाळी वाळवणातला हा पदार्थ, त्याची भाजी आमच्या इकडं ना अक्षय तिथीला आवर्जून करतातच. तर आमच्या इकडं ते रेसिपी उन्हाळी वाळवण कसं करतात आणि मी त्याला काय काय टाकतो आणि त्याला आमच्या इकडं काय म्हणतात हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा त्याची भाजी कशी करतो आम्ही हेही या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ही बघा हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ चार तासासाठी भिजू घातली होती आणि त्याच्यामध्ये टाकायला ना मेथीची भाजी आणि जिरे, दालचिनीचा तुकडा, थोडेसे मिरे आणि सुंठ एवढं घेतलं आहे. तर हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची डाळ घेतली नाही तर मी हरभऱ्याच्या डाळीचा कण्हेर घेतलेला आहे. तर आता गावाकडनं आमच्या शेतातले हरभरे असतात, ते हरभऱ्याची डाळ केल्यानंतर जे कण्हेर निघते ना तेच आम्ही टाकतो. तर हरभऱ्याच्या डाळीचा कण्हेर आणि मुगाची डाळ हे दोन्ही मिळून ना दीड किलो आहे. तर ते चार तास भिजू घातले. नंतर मिक्सरमधून ना थोडे जाडसरच ते काढून घेतले. मेथीची भाजी आणि मसाला ते पण काढून घेतला. तर त्याच्यामुळं ना कलर आणि स्वाद दोन्हीही खूप छान लागतो. तर हे सगळं काढून घेतलं, याच्यात थोडीशी हळद टाकली आणि सगळं एक जीव करून घेतलं. तर जाडसरच आहे, जास्त बारीक करायचं नाही, ते सगळं एकजीव केलं. तर भरपूर असं वरी गच्चीवर ऊन पडे, तर एका कपड्यावरनं मी याला मस्त वरी नेऊन घातल्यात. तर तुम्हाला सांगते याला ना दोन तीन नावं आहेत. तर कोणी याला मुगवड्या म्हणतंय, कोणी सांडगे म्हणतंय, तर आमच्या इकडं ना याला चनोड्या म्हणतात. तर चनोड्याची भाजी आमच्या इकडं अक्षय तिथीला आवर्जून करतात. तर ती भाजी आता कशी करायची बघू. तर हे ना मग रात्री मी एवढं भरून आणल्या, तर हे बघा एवढ्या झाल्या, तर हे दीड किलोच्या आहेत. तर भाजीसाठी ना मस्त कांदा, लसण आणि कढीपत्ता घेतला आहे. गॅस ऑन करून घेतला, वर कढई ठेवली आणि थोडंसं तेल टाकलं आहे, कारण जास्त तेलकट आवडत नाही आमच्या इथं घरी कोणालाच. नंतर तेल गरम झाल्यानं जिरे टाकले, जिरे तडतडल्यानं वरून को थोडंसं ते कढीपत्ता टाकला, नंतर लसण टाकला. लसण थोडासा गोल्डन झाला, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा लसण मस्त असं गोल्डन होईपर्यंत मी परतून घेतलं आणि नंतर न त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलं.
हे मसाला घरी केलेला आहे. तर किती कमी टाकला आहे मसाला बघा, तर खूप कमी मसाला टाकला आहे. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, तर हे सगळं परतून घेतलं आणि नंतर गरम केलेलं पाणी याच्यात टाकलेलं आहे. भाजी करते वेळेस ना एकच म मसाला वापरून भाजी करायची, त्यामुळे ना चव खूप चांगली लागती. आणि ते जे मी मसाला टाकला आहे ना ते घरी केलेला मसाला आहे. थोडाही टाकला ना भाजी खूप छान होती, जास्त टाकायची गरज नाही. तर तर त्याच्यामध्ये ना मी एवढ्या ह्या चनोड्या टाकल्यात, तर चनोड्या मस्त शिजून घ्यायच्या. चनोड्याची भाजी, आंब्याचा रस आणि चपाती खायला खूप छान लागती. तर बघा चनोड्याची भाजी आमच्या इकडं कशी करतात आणि चनोड्या कशा करतात, तर हे दोन्हीही रेसिपी मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुमच्या इकडं याला काय म्हणतात, सांडगे म्हणतात का मुगवडे, हेही कमेंटमध्ये सांगा.